जय गुरुदेव. मी डॉक्टर आरती गायकवाड the art of living याबद्दल तुम्हाला थोडंसं सांगणार आहे. आर्ट ऑफ लिव्हिंग काय आहे? म्हणजे आर्ट ऑफ लिव्हिंग म्हणजे जीवन जगण्याची कला. यामध्ये बरेचसे कोर्स आहे ज्या मार्फत तुम्हाला जीवन जगण्याची कला शिकवली जाते. तसंच एक कोर्स आहे YLTP, Youth Leadership Training Program. तर काय वैशिष्ट्य आहेत बरं ह्या कोर्सची? ह्या कोर्समध्ये तुमचा व्यक्तिमत्व विकास होतो, तुम्हाला नेतृत्व कसं करायचं शिकवलं जातं, संभाषण कौशल्य कसं करायचं हे शिकवलं जातं, जबाबदारीची जाणीव कशी घ्यायची, कशी करायची हे शिकवलं जातं. परत तुमचे व्यसन मुक्ती पण ह्या कोर्स मार्फत होऊ शकते. ध्यानधारणा यामध्ये शिकवलं जातं. शरीर आणि मन कसं निरोगी ठेवायचं हेही शिकवलं जातं. यासारख्या अनेक बऱ्याच गोष्टी एका कोर्समध्ये शिकवल्या जातात. तसेच जीवनातली 5 सूत्र ज्याचा वापर करून तुम्ही तुमच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवू शकतात, जसं माझ्या जीवनात झालं आणि माझ्यासारख्या अनेकांच्या जीवनात झालेला आहे. तर माझी अशी इच्छा आहे हा कोर्स तुम्हीही करावा, तुमच्या पण जीवनात तुम्ही आमूलाग्र बदल आणावा, घडवून आणावा. आणि हा कोर्स बद्दल असं काही टेन्शन घ्यायची गरज नाही. हे कोर्सची जी फी आहे फार माफक दरात आहे, खूप कमी शुल्कामध्ये हा कोर्स शिकवला जातो. तर माझी अशी विनंती आहे सगळ्यांना, आम्ही हा कोर्स केलाय, तुम्ही पण करा, तुमच्या घरच्यांनाही सांगा आणि तुमच्या पण जीवनामध्ये बदल घडावा अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद.